मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे की फेरफारला नाव आहे परंतु सातबारा उतार्यावर नाव नाही तर काय करावे? बघा, हे आपणा सर्वांना माहितीच आहे की सातबारा उतार्यावर नावची नोंद करण्याची असो किंवा सातबारा उतार्यावरून एखादे नाव कमी करण्याचे असो, त्यासाठी फेरफारची आवश्यकता नक्कीच असते. परंतु तुमच्या विषयामध्ये पाहिले तर परिस्थिती थोडीशी उलट आहे. समजा एखाद्या फेरफारमध्ये नाव असेल आणि सातबारा उतार्यावर नाव नसेल तर तुम्ही तुमचे ज्या सालापर्यंत सातबारा उतार्यावर नाव आहे त्या सालापर्यंतचे सातबारा उतारे काढा. जसे की सन एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून ते सन दोन हजार एकवीसपर्यंत जर तुमचे नाव सातबारा उतार्यावर दिसत असेल तर तसे त्या सालापर्यंतचे सातबारा उतारे काढून घ्या. ज्या साली तुमचे नाव कमी झालेले दिसत आहे त्यावेळेस ते नाव कमी करण्यासाठी एखादा नवीन फेरफार घडलेला आहे का ते देखील पहा. जर असा नवीन फेरफार होऊन जर तुमचे नाव कमी झालेले नसेल तर नक्कीच ही हस्तलिखित चूक आहे असे समजून आपण महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम एकशे पंचावन्न अन्वये तहसीलदार साहेब यांच्यासमोर एक अर्ज दाखल केला पाहिजे आणि त्यामध्ये ही झालेली चूक दुरुस्त करून मागितली पाहिजे. कलम एकशे पंचावन्न अन्वये आपणास कोणकोणती दुरुस्ती मागता येते तसेच त्याची कार्यपद्धती कशी चालते याबाबतचा सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. कलम एकशे पंचावन्न अन्वयेच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. या अर्जासोबत तुम्हाला पुरावे देखील दाखल करावे लागतात. पुराव्यांबाबत बोलायचे झाले तर तुम्ही ते सातबारा उतारे दाखल केले पाहिजेत की ज्यामध्ये तुमच्या नावाची नोंद दिसत आहे, तसेच ते सातबारा उतारे देखील दाखल केले पाहिजे की ज्यामधून तुमचे नाव डावललेले आहे. हे पुरावे तुम्ही दाखल केले की तहसीलदार साहेब तुम्ही दिलेला अर्ज आणि त्यासोबतचे पुरावे या दोन्हीची पडताळणी करून तुमचा अर्ज मंजूर अथवा नामंजूर करतात. तुमचा अर्ज मंजूर केला गेला की तो आदेश खालील महसुली अधिकारी म्हणजेच तलाठी आणि मंडल अधिकारी यांच्याकडे पाठवला जातो आणि त्या आदेशाप्रमाणे एक नवीन फेरफारने तुमचे नावची नोंद पुन्हा त्या सातबारा उतार्याला लावली जाते. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की जर एखाद्या सेपरेट फेरफारने तुमचे नावची नोंद वगळलेली असेल तर मात्र तुम्ही या कलम एकशे पंचावन्न अन्वये न जाता याच कायद्याच्या कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये एक आर टी एस अपील दाखल केले पाहिजे. पुढचा प्रश्न आहे की दोन हजार एकवीस साली हक्क सोडपत्र करून घेतलेले आहे परंतु अद्याप सातबारा उतार्यावर नाव कमी झालेले दिसत नाही.
तर काय करावे? बघा, साधारणपणे एखादे हक्कसोडपत्र आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस त्या हक्कसोडपत्रान्वये ज्या व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावरून कमी करायचे आहे ते लवकरात लवकर कमी व्हावे असे आपणास वाटत असते. परंतु अनेक वेळा आपण असा हक्कसोडपत्राचा दस्त वगैरे करतो, परंतु तो दस्त तलाठी यांच्याकडे संबंधित व्यक्तीचे नाव कमी करण्यासाठी देत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावरून कमी होणार नाही. तथापि कायद्यामध्ये अशीही तरतूद आहे की एखादे दस्तऐवज नोंदले गेले की सब रजिस्ट्रार ऑफिसमधून ते दस्तऐवज महसुली अधिकारी यांच्याकडे पुढील कारवाईसाठी गेले पाहिजे, परंतु आपणाकडे असे घडत नाही आणि त्यामुळेच आपणास ते नोंदणीकृत दस्तऐवज तसेच त्यासोबत एक अर्ज तलाठी यांच्याकडे द्यावा लागतो आणि मग तलाठी त्या दस्तान्वये नवीन फेरफार प्रमाणित करून त्याद्वारे एखाद्या नावची नोंद कमी करतात किंवा एखाद्या नावची नोंद लावतात देखील. तुमच्या प्रश्नाचा विचार करता तुम्ही तुमच्या केलेल्या हक्कसोडपत्राच्या दस्तान्वये ज्या व्यक्तीचे हक्कसोडपत्र झालेले आहे त्या व्यक्तीचे नाव कमी करावे यासाठी हक्कसोडपत्राचा दस्त आणि त्यासोबत तशा आशयाचा एक सविस्तर अर्ज तलाठी यांच्याकडे देणे आवश्यक राहील. यामध्ये एक प्रश्न असाही तुमच्या मनात येणे साहजिक आहे की ही नोंद लावण्यासाठी जो उशीर झालेला आहे त्याचे काय करावे? तर बघा, या नोंदीसाठी जो उशीर तुम्हाला झालेला आहे त्यासाठी कोणत्याही प्रकारचा उशीर माफी अर्ज देणे गरजेचे राहत नाही. पुढचा प्रश्न आहे मृत्यूपत्र आणि बक्षीसपत्र यामधील जास्त फायदेशीर काय आहे? बघा, तसे पाहिले तर हे दोन्ही दस्तऐवज अगदी कायदेशीर असे आहेत, परंतु दोन्हीमध्ये निश्चितच काही ना काही फरक आपणास पाहण्यास मिळतो. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आपण या दोन्ही दस्तऐवजांची तुलना करूनच घेऊयात. बघा, मृत्यूपत्राचा जर विचार केला तर याची अंमलबजावणी मृत्यूपत्र करून देणाऱ्याच्या मृत्यूनंतर केली जाते, परंतु बक्षीसपत्र हे त्या व्यक्तीच्या जीवन कालावधीमध्येच अस्तित्वात येत असते. दोन्ही दस्तऐवज ज्यावेळेस रजिस्टर केले जातात त्याच वेळेस त्यांना किंमत असते. मृत्यूपत्राचा खरेपणा ठरवून घेण्यासाठी एखाद्या व्यक्तीस त्याचे कोर्टामधून प्रोबेट करून आणावे लागते, परंतु बक्षीसपत्राबाबत असा खरेपणा ठरवून आणावा लागत नाही. परंतु ज्या व्यक्तीस बक्षीसपत्रावर आक्षेप असेल त्या व्यक्तीने कोर्टातून ते बक्षीसपत्र रद्द करून घेणे कायद्याने आवश्यक ठरते. तसे पाहिले तर मृत्यूपत्र हे कायद्याच्या इतिहासामध्ये अतिशय वादग्रस्त असे दस्तऐवज आहे, परंतु बक्षीसपत्र तुलनात्मकरित्या कमी वादग्रस्त दस्तऐवज आहे, कारण ज्या व्यक्तीने ते मृत्यूपत्र लिहून दिलेले असते ती व्यक्ती हे मृत्यूपत्र खरे आहे हे सांगण्यासाठी जिवंत नसते, कारण नावाप्रमाणेच मृत्यूपत्राची अंमलबजावणी मृत्यूपत्र लिहून देणाऱ्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर केली जाते आणि बक्षीसपत्राची अंमलबजावणी लगेचच म्हणजेच बक्षीसपत्र लिहून देणाऱ्याच्या हयातीतच केली जाते. खर्चाबाबत जर बोलायचे झाले तर दोन्हीही दस्तऐवजांना जवळजवळ एकसारखाच खर्च येतो. खर्चामध्ये काही जास्त तफावत आपणास पाहण्यास मिळत नाही. आता या बक्षीसपत्र आणि मृत्यूपत्रामधील फरक पाहून तुम्ही हे नक्कीच ठरवू शकता की मृत्यूपत्र योग्य आणि फायदेशीर का बक्षीसपत्र. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.